नमस्कार, आपण पाहतात खेड टाइम्स. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पुस्तकावर चर्चा या उपक्रमाअंतर्गत राजगुरुनगरच्या पुस्तक मैत्री बुक गॅलरीमध्ये नुकतीच चर्चा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध लेखक सतीश काळसेकर यांनी लिहिलेला वाचणाऱ्यांची रोजनिशी या पुस्तकावर चर्चा झाली. या कार्यक्रमासाठी कवी, लेखक आणि व्याख्याते डॉक्टर हनुमंत भवारी यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. वाचक संस्काराचे महत्त्व सांगताना त्यांनी काय वाचावे, कसे वाचावे आणि काय वाचावे याचे सविस्तर स्पष्टीकरण डॉक्टर भवारी यांनी यावेळी केले. यावेळी doctor Neelam Gaikwad, doctor Ganesh Sonawane, doctor Dadasaheb Markad, Ravindra Sandbar, Manohar Mohare, Suvarna Virnak, Shyamal Sonawane, doctor Santosh Sonawane, प्राध्यापक तेजल गोसावी, तुषार गभाले, संगीता लोहकरे, सोमेश्वरी कडलक आदी पुस्तकप्रेमी उपस्थित होते. या उपक्रमाचे संयोजन पुस्तक मैत्री बुक गॅलरीच्या संचालिका मयुरी भवारी यांनी केले. यावेळी लेखिका मीनाक्षी पाटोळे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. ॲडव्होकेट हौशीराम कोहिनकर यांनी आभार मानले.